Lokshastra News कार्यालय येथे गणेश उत्सवाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या बाप्पाच्या आरतीच्या विशेष कार्यक्रमात भाजपा मंडल अध्यक्ष निलेश बंधुरे व राष्ट्रवादी पक्षाचे बाळा निगळ यांच्या हस्ते बाप्पाची आरती मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. आरतीच्या कार्यक्रमाला सुरुवात मंगलमूर्तीच्या पूजनाने झाली. त्यानंतर उपस्थितांनी एकत्र येऊन आरतीमध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमादरम्यान बाळा निगळ व निलेश बंधुरे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सदिच्छा व्यक्त केल्या आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी आमचे सहकारी लोकशास्त्र न्यूजचे संपादक बंटी भाऊ व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मला या ठिकाणी आरतीसाठी बोलवलं व मान दिला, त्याबद्दल मी लोकशास्त्र न्यूजच्या सर्व परिवाराचे आभार मानतो आणि या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की या सातपूरमधील, nashik शहरातील सर्व नागरिकांचे, सर्वांचे जे प्रश्न असतील त्यांच्या प्रयत्नांना यश दे आणि या नाशिककरांना चांगले आशीर्वाद देऊन या महाराष्ट्रात गुन्हेगारी तसेच महिलांवरती जे अत्याचार वाढले आहे अशा या वाईट प्रवृत्तींना सद्बुद्धी दे. कारण गणेश आपल्या या ही बुद्धीची देवता आहे. अशा नराधमांना चांगली बुद्धी देऊन या महाराष्ट्रावर तसेच नाशिककरांवरती आपले सर्वांचे आशीर्वाद असू दे अशी प्रार्थना मी आपल्या सर्वांच्या वतीने करतो. मी माझ्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आपल्या सर्व नाशिककरांना, सातपूरकरांना या गणेश जयंती, गणेश गणपती आपण देवाचं जे या 10 दिवस आपण सर्व धार्मिकतेने सर्व प्रार्थना करतो, आपण परिवारासहित गणरायाची रोज आरती करतो, या सर्वांच्या प्रयत्नांना यश येऊ दे अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आणि यावर्षीही महाराष्ट्रासह पूर्ण देशामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे. सर्वप्रथम सर्व नाशिककरांना व देशवासियांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी नक्कीच गणपती बाप्पा या राज्यावर आलेले संकट किंवा देशावर आलेले संकट याचं विघ्न हरण करेल आणि येणारा काळ हा आनंदाचा, सुखाचा राहील. सर्व नागरिकांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून व लोकशास्त्र न्यूज चॅनलकडून गणेश चतुर्थीच्या व गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.